कटोरी ब्लाऊजचं बॅक साईड कटिंग कसं करायचं ते आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग बघूया. बघू शकता तुम्ही ब्लाऊजची लांबी माझी शिवून 15 होणार आहे, तर 1 इंच जास्त घ्यायची सोडा. लांबीमध्ये आपल्या अंगावरचं माप आपल्याला फिटिंग बसणार ते व्यवस्थित मोजायचं आणि त्यामध्ये 1 इंच घ्यायचं. आणि जेवढा गळ्याचा खालचा भाग आपला शिल्लक राहतो तेवढाच भाग आपण समोर टक्ससाठी घेतलेला आहे. कंबर आपली 31 आहे, तर 31 कंबरचा 1/4 हा 7.5 होतो, तर 7.5 घ्यायचा. आणि समोर तुम्हाला जर 1.5 इंच 2 इंच ठेवायचं असेल तर ते अंतर घ्यायचं. मी 1.5 इंच ठेवते, बघू शकता तुम्ही. आणि समोर 1.5 इंच घ्यायचं. आणि 1 इंच आपल्या टक्समध्ये जातो तो त्यात ॲड करायचा, 7.5 प्लस 8.5. आणि 1.5 इंच किंवा 2 इंच असेल तुमचं ते अंतर सोडून त्या 1.5 इंच 2 इंचापासून पूर्ण माप मोजून घ्यायचं कमरेपर्यंत आणि त्यामध्ये अर्ध करायचं आणि तिथे आपला टक्स द्यायचा. बघू शकता, व्हिडिओ स्किप न करता हळूवारपणे बघा, म्हणजे ज्या नवशिका आहेत त्यांनासुद्धा अगदी सोप्या पद्धतीने आपला ब्लाऊज शिवता येईल. इथून 1.5 इंच आपल्याला सारखं घ्यायचं आहे, कारण का ब्लाऊजची लांबी ही जास्त आहे. आणि समोर 1.5 इंचानंतर जिथून आपण अर्धा अर्धा इंच घेत असतो तिथून सरळ जे लांबी आहे टकची तिथपर्यंत असं स्केलनी त्रिकोण आकारात चॉक मारून घ्यायचे आपल्याला, त्यामुळे शिलाई मारण्यास खूप सोपं पडतं. आणि ब्लाऊज शिलाईमध्ये छोट्या छोट्या बारकाया लक्षात ठेवल्या की ब्लाऊज शिवणं असं अगदी सोपं जातं. त्यामुळे शिलाई मारा आणि काढा ते डबल डबल प्रॉब्लेम आपल्या त्रास आपल्याला होत नाही. आणि बघू शकता गळा 10.5चा आहे, शोल्डर आपले 10.5 10.75चा गळा होतो, तर 5.25 शोल्डर आहे, कारण का माझा जे शोल्डर पट्टी आहे ती 2 इंचाची राहते शिल्लक, तर 5.25ची मी घेतलेली आहे आणि गळासुद्धा माझा लांब आहे. तर इथूनसुद्धा आपल्याला एक महत्त्वाची टीप, इथूनसुद्धा आपल्याला 5.25 इंच आणि 5.25 इंच असा भाग मापून घ्यायचा आहे, त्यामुळे ते सोपं पडतं आपल्याला आणि शिलाईसुद्धा कमी जास्त इकडे तिकडे होत नाही. आणि गळ्याचा जो भाग आहे तो बघा तिकडून 2.25 इंच सोडायचा आहे आपल्याला आणि 3 इंच घ्यायचं आहे, म्हणजे अर्धा अर्धा इंच आपला गळाकडनं साईडनं आणि बाहीकडनं शोल्डरकडं साईडनं तो जातो शिलाईत, त्यामुळे. आणि बघा गळा तिरपा मापला की गळा आपला जेवढा आहे 11 घेतला तर तो 10.5 बरोबर होतो, अर्धा इंच आपल्या शोल्डरमध्ये जातो. आणि गळ्याकडली इकडनं भाग 3 पर्यंत घेऊ शकता, मला जास्त रुंद आवडत नाही, 2.5 शक्यतो ज्या नवशिक्या आहे त्यांनी 2.5च घ्यायची, त्यामुळे त्यांना सोपं पडतं. आणि कारण का शिलाईत कैची लागून कमी जास्त होतं, तर त्यामुळे त्यांनी सुरुवातीला 2.5 घ्यायची आणि नंतर मग आपला हात जसा जसा फिटिंगमध्ये येईल तसं तसं वाढवायचं. आणि ज्यांना आवडत असेल त्यांनी 3 घ्यायची. आणि जे ब्लाऊज कापायचे छोटे छोटे टूल मिळतात ऑनलाईनसुद्धा आणि शॉपमध्येसुद्धा मिळून जातात, हे बाईला आकार द्यायला गळ्याला आकार द्यायला खूप सोपं पडतं. बघा किती सुंदर गोल गळा आला आहे ब्लाऊजचा. सुरुवातीला ब्लाऊजचा गोल गळ्याचा आकार द्यायला खूप त्रास जातो, कारण का एक साईड गोल येते आणि एक साईड थोडी कैची तिरपी जाते. तर त्यासाठी आपण काय करायचं ते आता आपण आज बघणार आहोत. इकडनं भाग आपला मापून घ्यायचा, म्हणजे सेम आला की नाही कटिंगमध्ये. आणि स्केलच्या साहाय्याने सरळ रेष फाडून घ्यायची, त्यामुळे सोपं जातं. मी सुरुवातीला गळा कापत नाही, अस्तर जोडून घेतला की आपल्याला सोपं पडतं. दोन्ही साईडनं मापं करून घ्यायची आणि दोन्ही साईडनं आकार द्यायचा, त्यामुळे आपल्याला गळ्याचा आकार कमी जास्त होत नाही. बघू शकता किती गोल गळ्याचा आकार आलेला आहे यांनी, त्यामुळे आपल्याला खूप सोपं पडतं आणि आकारसुद्धा व्यवस्थित येतो. कमी जास्त दोन्ही भाग जो कोणता राहते, कधीकधी एक साईड गोल येते आणि एक साईड त्रिकोणी येतं, तर तो आकार येत नाही, व्यवस्थित येतो. आणि शिलाई मारून घ्यायची, नंतर आपला आकार कापून घ्यायचा.
अगदी छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष ठेवलं की आकारसुद्धा व्यवस्थित येतो आणि ब्लाऊजसुद्धा छान फिनिशिंगमध्ये बसतं. आणि गळ्याचा आकार एकदा चुकला की गळासुद्धा तो व्यवस्थित वाटत नाही. थोडं हळूवारपणे कापायच्या. ज्या नवशिका आहेत त्यांनासुद्धा हळूहळू प्रॅक्टिस झाली की गळ्याचा आकार व्यवस्थित येतो. पूर्ण याच्यावर शिलाई मारून घ्यायची. पूर्ण याच्यावर मी शिलाई मारून घेते आणि टक्ससुद्धा मारून घेते. आणि कटोरीचा भाग मी आधीच कटोरी कापून ठेवलेली आहे, त्यामुळे त्या कटोरीच्या भागावरून समोरचा भाग कापून घेतला. तुम्हाला जर याचा व्हिडिओ हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तर मी याचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला टाकेल. आणि पूर्ण पार्ट जोडून घेते मी, त्याला टाचण्या लावून ठेवते, त्यामुळे सोपं पडतं शिलाई करायला. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर एक लाईक नक्की कर जा ताईंनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि घंटीची बटन प्रेस करा, त्यामुळे नवीन नवीन व्हिडिओ मी अपलोड केले की तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. आणि बॅकसाईड मी फिनिशिंगसहित जोडून घेतलं आणि बघा किती सुंदर बॅकसाईड असं झालेलं आहे. पायपिंगचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. आणि असे फुगाबाही शिवून मी ब्लाऊज तयार केलं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशा पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.